कोणता आदेश दाखवा पत्र पत्र दाखवा दाखवा पत्र तुम्ही कस काय आडवत गाड्या आमच्या गाड्या आडवत कस काय तुम्ही तुम्ही आडवता कस काय गाड्या गाड्या आडवत कस काय पत्र दाखवा आम्हाला जिल्हाधिकारी पत्र दाखवा कुठे बोलो एस पी साहेबाला आला एस पी साहेबाला बोलो ना गाड्या कन्वर्ट कशामुळे करता तुम्ही नाही कशामुळे आडवतो तुम्ही गाड्या नाही बंद कस काय केला तुम्ही रस्ता डायवर ना का समोर आम्हाला आम्हाला माहित ते ड्रायव्हर कायवड आम्हाला माहिती आम्ही एक काम करतो इथं गाडी आढळला लावतो आम्ही आम्ही गाडी आडव लावतो इथं हा कस काय येसपी साहेबांचा आदेश काढालो ना एस पी साहेबांचा आदेश येत गाड्या तुम्ही गाड्या आडवला होता का हुकुमशाही चालली का ही सगळी हा बोला साहेबाल तुमच्या साहेबाल बोला तुमच्या बोला बोला साहेबाल बोला तुमच्या नाही नाही आम्ही नाही जाणार त्या रस्त्याने आम्हाला रस्त्याने जायचंय आम्ही नाही जाणार कोणत्या रस्त्याना कशामुळे जाणार तुम्ही सोशल मीडियाची गाड्या आवडतं का आमच्या हा हा नाही नोकरी करता अशी नोकरी करता का हुकुमशाही झाली का तुमची हुकुमशाही झाली का हा ਇਹ ਸਰਲ ਸਰਲ ਆਦੇਸ਼ ਹੈ ਆਇਗਾ ਯਾ ਸੁਦਾ ਆਦੇਸ਼ ਯਾ ਆਦੇਸ਼ ਆਸੂ ਦਾ ਅਈ ਕਲ ਕੀ ਗਾੜੀ ਪੁਰਗੀ ਯੂਨਾ ਮੰਨੂ ਗਾੜੀ ਕਰ ਗਿਆ ਚਲ ਆਮਨ ਸਾਡੇ ਜਾ ਆਹੂ ਕਰਵਾਉਂਦਾ ਹਾਂ ਸਾਈਂ ਸਾਹਿਬ ਆਹ ના રમે કરી એ ભુયા સેલ સેન્ડ કરે લો દાદા દાદા સે સાકારુ કામ ને ખાને સે કરે લાડુ આલા દાદા સબરે ની ઉને કઈ અમે બરોબર નકર આમ આજ મસ્ત આદી સુ તો મારા તમને મસ્ત આદી સુ તું સેલ દે આ દે કે सांगू कधी नाही ऐकणार आम्ही नाही ऐकणार हा ऐकेशस्त ऐकणार नाही आमचा माणूस मरणाच्या दारा ऐकायचं आम्ही नाही ऐकायचं रस्ता डायवर्ट नाही करणार तुम्हाला तुम्हाला परमिशन द्यायचं आम्हाला समजलं नाही तुमच्या पोलीसला परमिशन कुठे द्या म्हणून नाही जायचं आम्हाला इथून जायचं आम्हाला आम्ही नाही जाणार इथून जाणार आम्ही जायचं आम्ही इथून जाणार आम्ही इथून जाणार आम्हाला नाही माहित आम्ही इथून जाणार हुकुमशाही सारख्या गाड्या लावतो तुम्ही आडव्या येथे आडू दे आम्हाला आम्ही उडून देऊया खाजाला

ൂട്ടിംഗ് കാലത്തേക്ക് <usion>